उत्तर महाराष्ट्रातच सुरत आहोत आम्ही काय चित्र काय उत्तर महाराष्ट्रात पांढरा फोडले महाविकास आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून तर आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे दिल्लीत कमी आणि महाराष्ट्रात जास्त असतात कारण हरियाणा जम्मू काश्मीर या निवडणुकाच्या हात आहेत त्यानंतर महाराष्ट्र आणि झारखंडच्या निवडणुका होतात पण हरियाणापेक्षा अधिक रणधणीत पराभव महाराष्ट्रात होणार हरियाणात काँग्रेस कौंग्रे, काँग्रेसच जिंकते आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा नरेंद्र मोदीने किती सभा घ्याव्यात किती फिती कापाव्यात किती थापा माराव्यात या राज्याच्या जनतेने ठरवलेलं आहे थापे था की थापेबाजी बंद झाली मला तर सारखी भीती वाटते की निवडणूक काळामध्ये हे देशाची राजधानी मुंबईला हलवतात की काय कारण हे दिल्लीत टिकतच नाही आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कुठे आणि किती वेळा जावं या संदर्भात काय शिष्टाचार पुण्यामध्ये एकाच मेट्रोचं सहा वेळा उद्घाटन करतात प्रधानमंत्र्यांना तसं काय जमत मला माहित नाही आणि प्रधानमंत्री येऊ इतकं खोटं बोलत आहेत महाराष्ट्रात रोज खोटं बोलत आहेत काल त्यांनी अकोल्यामध्ये चिंता व्यक्त केली अंमली पदार्थांच्या बाबतीत कि काँग्रेस पक्ष हा अंमली पदार्थाच्या पैशावर निवडणुका लढतोय ठीक आहे काँग्रेस त्याच्यावरती उत्तर दे पण खरं म्हणजे देशाच्या प्रधानमंत्र्यांनी गुजरात मध्ये जो साडेतीन लाख कोटीचे अंमली पदार्थ आतापर्यंत पकडलेले आहेत मुंद्रा पोर्टवर साडेतीन लाख कोटीचा ड्रग्स गुजरातमध्ये पकडला त्याच्यावर मोदी बोलत नाहीत आणि हा पोर्ट कोणाचा आहे तर गौतम आडाणीचा साडेतीन लाख कोटीचं ड्रग्ज पकडलं आहे म्हणजे शंभर लाख कोटीचं ड्रग्ज तिथून बाहेर पडले आणि अख्ख्या राज्यात पसरलं हे ड्रग्ज कुठून येत आहे अफगाणिस्तान त्यासाठी मुंद्रापूरचीच का निवड केली उतरण्यासाठी हे ट्रक सगळं पोट्यावधी शेकडो लाखो कोटी याच्यावर नंतर नरेंद्र मोदीने बोललं पाहिजे ललित पाटील प्रकरण महाराष्ट्रात घडलेलं आहे या ललित पाटीलला संरक्षण देणारे लोक आणि मिडणूसच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत त्यांच्यावर नरेंद्र मोदी, मोदी बोलत नाही काल पोहरादेवीच्या कार्यक्रमाला ते गेले तिथे त्यांच्या व्यासपीठावरती सन्माननीय सन्माननीय संजय राठोड होते ज्यांच्यावरती एका महिलेच्या संशयास्पद मृत्यूचा आरोप आहे हत्या आत्महत्या त्याचा तपास होण्याचं बाकी आहे आणि त्या महिलेच्या घरात सुद्धा जेव्हा मृत्यूनंतर नशेचे पदार्थ सापडले होते आणि तिथे जाणं येणं या मंत्र्यांचं होतं ही तुम्हाला अमली पतात एवढी चिंता आहे पण तुमच्या पायाशी कोण बसलाय काल पोहरादेवीच्या कार्यक्रमात तुमच्या पायाशी हेच लोक बसले होते तिकडे हरियाणामध्ये जन्मठेप झालेला राम रहीम महात्मा त्यांचा भाजपचा राम रहीम त्याला आतापर्यंत बारावेला वेळा पॅनोलवर सोडल्या निवडणुकीच्या निमित्तानं बारा वेळा त्याच्याही आश्रमावर महिलांवरती अत्याचार खून असे प्रकार घडले अंमली पदार्थ सापडले आणि त्या राम रहीमसाठी प्रधानमंत्री मोदी त्याला पॅरोलोर सोडण्यासाठी विशेष प्रयत्न करतात आणि तो राम रहीम भारतीय जनता पक्षाला मतदान करा असं जनतेला आवाहन करतो बाहेर मोदींना हे चालतं का हे जे आहे हे जरा नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री त्यांनी आपलं भाषण करण्यापूर्वी थोडासा इतिहास समजून घेतला पाहिजे मला चिंता वाटते मोदींना भाषणं कोण लिहून देतात मोदींना जी संस्था किंवा ज्या व्यक्ती भाषणं लिहून देत आहेत ते मोदींची बेअब्रू करत आहेत मोदींची जत्रा करत आहेत अशी भाषणं लिहून या देशाच्या प्रधानमंत्री पदाची अब्रू घालवत आहेत म्हणजे काल काय बोललो आहे त्याचा आज पत्ता नाही आज काय बोललो आहे त्याचा उद्या पत्ता नाही त्यांना अशा प्रकारे भाषणं करून देशाच्या प्रधानमंत्र्यापदाचं अधपथन सुरू असलेलं आम्ही बघतोय काल महाराष्ट्रात पण तेच झालं काल काय म्हणे ठाण्यात म्हटले मी तुमच्यासाठी गोड बातमी घेऊन आलो कुठली गोड बातमी तर मराठी भाषेला विजात भाषेचा दर्जा ठीक आहे यासाठी आम्ही सगळे मी कोणाचे श्रेय नाही हे सगळ्यांचाच प्रयत्न आहे गेले वीस पंचवीस वर्षांपासून आम्ही प्रयत्न करत आहोत तुम्ही गोड बातमी घेऊन आलात कारण तुम्ही महाराष्ट्रात निवडणुका हरताय म्हणून तुम्ही गोड बातमी घेऊ लोकसभा निवडणुकीत तुमचा पराभव झाला महाराष्ट्र विधानसभेत तुम्ही हरताय त्याच्यामुळे राज्या राज्यात तुम्ही अशा गोड बातम्या देत सुद्धा जर तुम्हाला मराठी भाषे संदर्भात निर्णय घ्यायचा होता तर आधी घेता आला असता पण आम्ही स्वागत करतो त्याच्यामुळे नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री जरी असले तरी प्रधानमंत्री पदाला न शोभणारी अशी वक्तव्य ते करताय हे चिंताजनक साहेब कार्यक्रमामध्ये काल फडणवीसांनी शिंदेने असं म्हटलेलं आहे की मवियाचा बाल आट्टा म्हणजे मेट्रो टेनचं काम बंद पडलं ठाकरेंचा युव दोकाला म्हणून मेट्रोच्या कामालाच ठेवित केल्या असं तर दोघांनी हल्ला बोलला दोघांचा हल्ला बोलला काही अर्थ नाही आहे खरं म्हणजे खाजगी ते दोघेही प्रकारवर हल्ला बोलतात मेट्रो आहे माननीय उद्धव साहेबाने मेट्रो संदर्भातले काही होते आरेचं जंगल न तोडता आम्ही जंगल वाचवण्यासाठी ते करत होतो आरे हे ऑक्सिजन आहे खुफूस आहे इकडे तुम्ही हजारो झाडं तोडली ती झाडं तोडली जाऊ नयेत यासाठी त्यांचे प्रयत्न होते ना त्याच्यामध्ये मेट्रोला कुठे विरोध होता शिवसेना कधीही विकासाच्या आड आली नाही भाऊ साहेब छत्रपती संभाजी महाराज आज आरबी समूहाचं स्मारक शोधायला चालले आहेत तर त्यांना विरोध होतो हे सरकारकडून नक्की शोधलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक शोधण्याची जबाबदारी या देशातल्या अकरा कोटी जनतेवर आहे आणि नरेंद्र मोदींच्या हस्ते त्या समुद्रातल्या स्मारकाचं पूजन झालं होतं भारतीय जनता पक्षानं फार मोठा गाजावाजा केला होता की जगातलं सगळ्यात मोठं स्मारक आम्ही करू वगैरे पण जर आमचे संभाजीराजे छत्रपतींचे स्मारक शोधायला जात असते तर आमचं त्याला पाणी दा पण त्यांना विरोध झालेला आहे त्या असं म्हणताय आता की दुर्बिणीतून आम्हाला बघावं लागेल आता की त्यांना विरोध का व्हावा छत्रपतींचे वंशज आहेत ते संभाजी राजांना विरोध करण्याचे कारण नाही खरं म्हणजे त्यांच्या बरोबर उदयनराजे भोसलेने जायला पाहिजे जे जे इथे शिवरायांचे वंशज या राज्यात आणि राज्याबाहेर आहेत त्या सगळ्यांनी यावं आम्ही त्यांच्या पाठीमागे जाऊ साहेब जागा वाटपाच सध्या उत्सुकता आहे नेमकं आपलं महाविकास आघाडीची गाडी कुठे आहे महाविकास आघाडीची गाडी स्टेशनला पोहोचलेली आहे व्यवस्थित जळगाव जिल्ह्यातली ही जागा संदर्भात उत्सुकता आहे तुमचे विरोधक गुलाबराव पाटील टीका करता की उमेदवार आयात करण्याची वेळ ठाकरे गटावर येणार आहे असं आहे की गुलाबराव पाटील आमदार आहेत मंत्री आहेत त्यांनी त्याची चिंता करू नये पण तुमचा पराभव निश्चित आहे की त्यांनी फक्त याची चिंता करा गुलाबराव पाटील हे पुन्हा विधानसभेत जाणार नाही आम्ही उमेदवार आयात करू किंवा निर्यात करू पण तुमचा पराभव निश्चित त्यांनी म्हटलं की संजय राऊतांनी शिवसेनेचा पोवाडा केला आणि त्यांचाही पोवाडा होणार आहे तुमचा पोवाडा होणार जे पोवाड्याची चेष्टा त्या छत्रपती शिवरायांच्या इतिहासात पोवाड्याला फार महत्त्व आहे जे शूर असतात त्यांचा संबंध पोवाडाशी जोडला जातो तर हे जे असे लोक आहेत गद्दार बेमान त्यांच्यावरती कधी कोणी पोवाडे रचले नाही गुलाबराव पाटलावरती कधी कोणी पवाडा रचणार नाही पण जे हुकुमशाही विरुद्ध लढले या देशामध्ये महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढले त्यांच्यावर नक्कीच लोक चार ओळी इतिहासात लिहून ठेवून ते म्हणतायत हा रेडा मान द्यायला तयार आहे त्यांनी तलवार घेऊन यावं हा रेडा मान द्यायला तयार आहे त्यांनी तलवार घेऊन यावं तुम्हाला कोणी म्हटलं रेडा आहे आम्ही साहेब जळगाव जिल्ह्यातल्या ज्या अकरा जागा आहेत त्यापैकी ज्या तुमच्या हक्काच्या पाच जागा आहेत आता किती जागांवर तुमचा जागा लढणारच आहोत कदाचित दुसरी जागा आमच्या वाटायला जास्त येऊ शकतो कोणत्या जागा आहेत काही जाहीर करता येतील का त्या तुम्ही जाहीर नाही करणार आता पण ज्या आमच्या जागा आहेत त्या आम्ही शंभर टक्के लढतो मशाल जळगाव ग्रामीण आणि जागांवर राष्ट्रवादी शरद गटाने पण दावा केलेला आहे हा दावा करण्याचा प्रश्न नाही आहे त्याचा तो असेसमेंट करतो आणि त्यानंतर निर्णय घेतो आणि आम्ही एकत्र बसून त्याच्यावरती चर्चा करतो आणि निर्णय घेतो साहेब पण काही ठिकाणी परिस्थिती अशी आहे की ज्या ठिकाणी तुमचा दावा आहे तिथे तुमची ताकद आता या घडीला तरी कमी दिसते काही ठिकाणी त्यांची ताकद कमी दिसते बंडखोरी होऊ शकते ते वाटत नाही कोणाची किती ताकद आहे त्याच्यासाठी कुठला आम्ही तागडी घेऊन बसलो नाही तर दराजून आमच्या आम्ही एकत्र बसू आणि जो जिथे जिंकेल त्याच्यासाठी जागा सुटली जाईल जाहीर केले आहेत दावा करताय जळगाव ग्रामीण ऑलरेडी इरंडोर पारोड परत नगर जामनेर या ठिकाणी जयंत पाटलांनी इथे जळगाव देऊन उमेदवार जाहीर केले आहेत मला तसं वाटत नाही जयंतराव फार संयमी आणि समंजस नेते आहेत आता जळगाव ग्रामीण तर शिवसेनेच अनेक वर्ष आम्ही जिंकणारी जागा आहोत तिथे आमचे आमदार जरी गद्दार निर्माण झाले असले तरी जागा आमचीच आहे इकडली जनता वर्षानुवर्ष बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करते ते काय कुठल्या एखाद्या डुप्लिकेट शिवसेनेला मतदान करणार नाही साहेब एकमेकांच्या सहकार्यानं महाविकास आघाडीमध्ये निवडणुका लढू साहेब आता जळगाव ग्रामीणचा तुम्ही विषय काढला त्या ठिकाणी ठीक आहे ती तुमची जागा आहे पण आता त्या ठिकाणी शरद पवार गटाचे गुलाबराव देवकर जे माजी मंत्री आहेत जा जा जा। ते स्वतः तयारी करतायत इथे असं जागे मशालीवरच लढली जाईल मशालच लढा दे असतील ज्या ठिकाणी बाले किल्ला होता त्या म्हणजे शरद चंद्रजी पवार गटाकडून एक लक्षात घ्या की आता पवार साहेबांचे सुद्धा अनेक लोक सोडून गेले नेते सोडून गेले पण खालची जनता शरद पवार साहेबांबरोबर आहे मतदार हा पवार साहेबांनाच मानतो ना तसं शिवसेनेतले काही बेमान लोक सोडून गेले तरी मतदार बेमान झाला नाही जनता बेमान झाली नाही ते आमच्या बरोबरच आहे जळगावमध्ये महायुतीचे मंत्री आहेत आमदार बहुतश महावतीचे आहेत निवडणुका जवळ येत आहेत आणि मीडियाला मोठ्या प्रमाणात पाकिटं त्यांनी सुरू केलेली आहे आम्ही दिली जात आहेत तुम्ही एक संपादक आहात तर तुम्ही काय बोला द्या अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खोके संस्कृती आणि पाकिस्ती संस्कृती जास्त वाटण माझे आमदार खासदार पदाधिकाऱ्यांसाठी खोके आले ही भाषा कधी या राज्यात आली नव्हती आणि नरेंद्र मोदींनी या देशातल्या मीडिया विकत घेण्याची नवीन परंपरा सुरू केली मीडिया संपूर्ण मीडिया म्हणजे कंपन्याच्या कंपन्या मीडियाच्या विकत घ्यायच्या मालकांना विकत घ्यायच्या आणि मग हे खालचे लोक त्याच संस्कृतीला अनुसरून पत्रकारांना जिल्हा प्रतिनिधींना संपादकांना विकत घेण्याचा करता। प्रयत्न करतात पण महाराष्ट्राला पत्रकारितेची मोठी परंपरा आम्ही जेव्हा सांगतो हा महाराष्ट्र आहे टिळक आगरकर चिपळूणकर बाळासाहेब जांबेकर आचार्य यात्रे बाळासाहेब ठाकरे अशी एक मोठी परंपरा आहे आणि या राज्यातला पत्रकार या पाखळी संस्कृतीखाली दबला जाणार नाही अशी मला खात्री आहे